नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
काय कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे?
अं, आताशी फक्त एक अहवाल आला आहे, बाकीचे दोन अहवाल यायचे आहेत. अहवालातनं सगळ्या गोष्टी स्पष्ट होते आणि भिसे कुटुंबियाची आणि या लढ्याची सगळी भूमिका अमित गोरखे सर थोड्यानी स्पष्ट करतील, एवढंच मला यावेळेस सांगायचं आहे.
तर खरं तर तुम्ही सम-
एवढीच भूमिका आम्हाला आत्ता मांडायची आहे.
पण तुम्ही समाधानी आहात का?
अजून या सगळ्या गोष्टी अजून आम्ही बघतोय, काय काय या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. आता सुप्रिया ताई इथं आल्या होत्या, ठीक आहे, त्यामुळे आम्हाला अजून आम्ही अहवाल पूर्ण पाहिलेला नाही, आम्ही सगळ्या गोष्टी पाहिलेल्या नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, जे दोन अजून अहवाल येणे बाकी आहे ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अमित गोरखे सर आमच्या कुटुंबियाकडनं सगळी भूमिका स्पष्ट करतील, एवढंच मला
पण खरं तर तुम्ही समाधानी
घैसास यांनी
सांगायचं.
आहात का राजीनामा दिलाय ते त्यांच्या ह्याच्यावर?
राजीनामा दिला घैसास यांनी
काय समाधानी? अजून काय मागणी आहे तुमच्या?
जसं डॉक्टरवर कारवाई ही तुमची प्रमुख मागणी होती.
म्हणजे राजीनामा दिलाय हे इथपर्यंत बास आहे की त्यांच्यावर आणखी गुन्हा दाखल
त्यांनी राजीनामा स्वतःहून दिलाय, कारवाई तर.
आम्ही सुरुवातीपासून जी आमची भूमिका आहे त्या भूमिकेवर कायम आहोत, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
व्हावा किंवा काय व्हावं? काय भूमिका आहे तुमची सुरुवातीपासून?
काय मागणी काय आहे प्रामुख्याने तुमच्या? काय मागण्या आहेत?
नाही की ते- त्यांनी राजीनामा दिला आहे, पण पुढील ज्या काही गोष्टी आहेत कारवाई व्हायला हवी, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं मागणी करता तुम्ही?
एवढंच. Thank you, thank you, please.
English बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.